आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएनं गुंडगिरी केलेली आहे, त्याचा व्हिडिओ एक व्हायरल झालेला आहे. शोरूमच्या सेल्स मॅनेजरला त्यांच्या पीएनं मारहाण केलेली आहे. संदीप क्षीरसागर यांच्या पीएची गुंडगिरी समोर आलेली आहे. मॅनेजरला मारतानाचा व्हिडिओ समोर आलाय. गाडी डिलिव्हरीच्या वादातून हा वाद झालेला होता आणि त्यामुळे मॅनेजरला मारहाण करण्यात आली. सतीश शेळके असं क्षीरसागर यांच्या खासगी पीएचं नाव आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आमदार संदीप क्षीरसागर यांच्या पीएची गुंडगिरी समोर आलेली आहे. शोरूमच्या सेल्स मॅनेजरला मारतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. गाडी डिलिव्हरीच्या वादातून मॅनेजरला त्यानं मारहाण केलेली आहे. सतीश शेळके असं क्षीरसागर यांच्या खासगी पीएचं नाव आहे. तर या व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नाही, मात्र हा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. तर गाडी डिलिव्हरीच्या वादातून मॅनेजरला सतीश शेळके यांनी मारहाण केलेली आहे. संदीप क्षीरसागर यांचे ते खासगी पीए आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विकास माने यांच्याकडून. विकास, आपण पाहतोय क्षीरसागर यांच्या पीएनं गुंडगिरी केलेली आहे, तसा व्हिडिओ समोर आलेला आहे. काय आपल्याकडे अपडेट्स आहेत?
डिसेंबर दोन हजार चोवीस मधला हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की बीड शहराच्या जवळच नामलगाव म्हणून एक गाव आहे. याच गावाच्या ठिकाणी एक टोयोटा गाडीचं शोरूम आहे आणि या शोरूम मधील हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय, ज्याच्यामध्ये जे काही आमदार संदीप क्षीरसागर आहेत त्यांचे खाजगी पी आहेत सतीश शेळके हे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात आणि त्यांचे आणखी एक पी ए खाजगी आहेत ते देखील यामध्ये आपल्याला उभे राहिल्याचे दिसून येतात. एकंदरीत जर पाहिलं तर एक गाडी घेण्यासाठी, गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी हे दोघे जण तिकडे गेलेले होते. मात्र त्याच दरम्यान सेल्स मॅनेजर सोबत काही वाद झाला आणि याच वादातून काही त्यांची जास्त बाचाबाची झाली आणि त्याच्यानंतर जे आहे जे सतीश शेळके आहेत ते त्याच्यावरती धावून गेले आणि त्यानंतर त्यांनी मारहाण देखील केल्याचं यामध्ये पाहायला मिळते. मात्र प्रामुख्याने एक बाब पाहायला मिळेल, कारण की सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांची ज्यांनी ज्यांनी कोंडी केली होती त्यांच्या सोबतचे त्यांचे संबंधितांतील जे काही व्यक्ती असतील त्यांच्या संबंधित एक व्हिडिओ जे आहेत ते आता हळूहळू पुढे यायला पाहायला मिळतात.
अगदी
कारण की सुरेश धस यांच्या सोबतचे जे काही आपण पाहतो आहोत की खोक्या भाई त्याचा देखील कारनामा समोर येतोय आणि अशामध्येच आता संदीप क्षीरसागर यांचे जे काही खाजगी पी आहेत त्यांचा हा जुना व्हिडिओ आहे जो सध्या सोशल माध्यमावरती चांगलाच व्हायरल होतो आहे.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.